केला येत्यान हा बानपुलच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जाऊ आम्ही पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. आज तुला शिरगावच्या पुढे जाऊन देणार नाही, तिकडचा मग रस्ता ब्लॉक करतो, इकडचा पण करतो. हा? आणि मग त्यांची गवळण आहे, याच्यावर नाव, ह्याच्यातच एनर्जी फुकट जाते हो. कोलगावचे सुपुत्र कोल वधवाडी सदानंद जाधव कवी गायक यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बघा, हा नंदाचा पोर हरामखोर, आता हरामखोरच आहे तो. हा राधेच्या घरात कधी पण घुसतो रात्रीचा, ही झोपलेली असते. म्हणून नंदाचा पोर, तिची गवळण आहे. बघा काय बाईंनी गोट्या, तुझ्या बापसान गोट्या घेऊन गेला होता काय नंदाच्या घरी? हा? त्यावेळेस गोट्या नव्हत्या, आट्यापट्यांचा गेम होता. तुम्ही नवीन आहो, तुम्हाला नवीन असा धवधव धवीन ना. बघा आता, हा नंदाचा पोर हरामखोर, खोडयाची मी आज मोडली, हातात धरून याला ओढली, याची गोटी आज मी फोडली. ती गोटी तुझ्या हातात येणार नाही बाय, ती गोटी गलगलीत आहे. म्हणजे अशी तेल असतो बघा, गोट्या आपण खेळतो ना, ते गोट्यांच्या ह्याच्यात तेल असतं. त्यावेळेस काय आता ह्या ना माहिती, या कलयुगातल्या राधा ना या आत्ताच्या गोट्यात आमच्या आमच्या त्या अशा तीन तीन म्हणजे त्या असं सटकतात हातात ना. बघा या कटिंग काय घेतली ती, हा असा ढोस देताय बघा कसा, फिकर नॉट, हिला देताय सुपला शॉट बघा कसा. हा म्हणून अरे यम अरे यमुने तिरी काना करी मस्करी. आता ही गोट्यांचा विषय बोलते ना, गोटी हातातून माझ्या सटकली, मग गोटी हातातून माझ्या सटकली, मागून बोच्यात ही चाटकली. बोच्यात म्हणजे आपण केसांचा बो असतो ना, राधे काने राधा पण बो बांधायची, वेणी बांधायची, बो बांधायची, कंटाळा आला की बो बांधायची. तुला देता आहे कसा शुक्ला शाटभर. हा यमुने तिरी काना करी मस्करी, गोटी गोटी हातातून माझ्या सटकली, गोटी हातातून माझ्या सटकली, मागून बोच्यात ही चाटकली, गोटी हातातून माझ्या सटकली, मागून बोच्यात ही चाटकली, हातातून माझ्या सटकली आणि बोच्यात ही चाटकली, गोटी हातातून माझ्या सटकली, मागून बोच्यात ही चाटकली. नंदाचा हरी ये यमुने तिरी ये करी मस्करी.
अग यमुने तिरी करी मस्करी, गोटी हातातून माझ्या सटकली, गोटी हातातून माझ्या सटकली, मात पोटात ही चाटकली. बघा, जास्त वेळ घेत नाही. आज ट्रेंडिंग आहे गुलाबी साडी आणि घालला गाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. या चालीवर कसं घेतलंय बघा, एक ट्रेंडिंग गाणं आहे. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार मी घातलंय असाच, दिसते जणू भारी जणू अप्सरा मी खास. हे नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. मग गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. ही चाल आहे. याच्यावर ना बाईला थोडासा मुकडा देतो चुटकुला, त्याच्याच हागल मला पातळ म्हणतोय. दुसऱ्या बारीला येते काय बघा. म्हणून धया दुधाची तुझी होती मोठी रास, आता नाही राहिलं तुझं माल ग खास. गुपचूप येऊन पिणार होतो आज मी एक ग्लास, त्याच्या आधीच येतोय तुझ्या ग हंडीचा गवास. हे वाट लागली मालाची सारी, सगळंच होत माळलंय भारी, कस झालं राधे मला कळलंच नाही. मग वरची तुझी सारी राधे भरलेली हाय, खालची कोणी सांग तुझी मारलेली हाय. का बोलतोय बघा असा, याला पण शास्त्र पटवून देणार आहे. आज मला लोक बोलतात हा फालतू गातो, तुम्हाला शास्त्राचा आणि अशा शब्दाचा आणि शब्दाचा अर्थ पटवून देणार आहे. आज तू आज माझा मित्र आहे, चल तू माझा मित्र आहे, आपण दोघं दोघं गेलो बरोबर, तर तू काय म्हणशील, तू चार बियर नाही मारणार, तू पाच बियर नाही मारणार, मग आता राधेची पण मी मारणार हंडी हो बोलतो ना आपण. म्हणून वरची तुझी सारी राधे भरलेली हाय, खालची कोणी सांग तुझी मारलेली हाय. बघा हे झालं, थोडं शेरशायरी घेतो, त्याच्यानंतर गवळण घेणार आहे. अगं राधे प्रेमाने सांगतोय तू माझ्याशी नकोस भांडू, मग का लपवतेस तुझ्या चोळीत या कानाचा दांडू, मग का लपवतेस तुझ्या चोळीत या कानाचा दांडू, आणि तुझ्या गहंडीतलं दही दूध आज नकोस सांडू. अग राधे आपल्या प्रेमाच्या गोकुळात आहेत साऱ्या खुना, अग या गोकु ह्या हा गोकुळ झालाय आपल्या चर्चेने सुना, हा गोकुळ झालाय सारा आपल्या चर्चेने सुना. मग का फसवून गेलीस राधे या कानाला लावून चुना. अग अग या कानावर भुलल्या सोळा हजार एकशे आठ नारी, अग राधे या कानावर भुलल्या सोळा हजार एकशे आठ नारी, त्याच्यात तूच लय भारी. मग जुळेल का राधे सांग आपल्या प्रेमाची दोरी. अग राधे हा काना शिंक्याची दोरी दोन हाताने वडन, जर का हातात आली नाही तर तुझ्या गहंडीवर चढन, जर का आडवी आलीस तर राधे हा काना तुझ्याशी लढन, आणि तुझी सारी रांडी राधे काना त्याच्या दांडूने फोड. अग राधे या कानाला भूक लागली, कोरड पडली घशाला, आणि हात घालण्या आधीच तुझ्या गहंडीवर हात ठेवतेस कशाला, हात घालण्याआधीच तुझ्या गहंडीवर हात ठेवतेस कशाला, आणि बोट घातल्यावर या कानाने डोळे बंद करतेस कशाला. हा बघा गवळण घेणार आहे. ही बँड काय वाजतो आईच्या पालखीला. बघा गवळणीचा सारांश सगळा पटवून देणार आहे, त्याच्यानंतर गवळण घेणार आहे. जेव्हा सवंगडी राधेच्या घरी चोरी करायला जातात आणि ते चोरी करत असताना आता राधा, आता ही यशोदा माय म्हणते राधेला की माझा मुलगा जर चोरी करत असेल ना तर त्याला तू पकडून आण आणि साक्ष दे, म्हणजे साक्षीला कोणतरी घेऊन ये ना. आता हिचं नाव साक्षी, मी काय करणार, गवळण लावली साक्षीवर ना, पेटवता बघा कशी, हा बघा. आणि ती काय बोलते, साक्षीला काना गेला. तेव्हा बघा काय गवळण कशी आहे बघा.
आईच्या पालखीला सवंगड्यांना घेऊन चोरी करतोय हा काना. मग पकडला मग पकडला मग पकडला रातीला आज साक्षीला जवताना. मी काय बोलतोय? पकडला रातीला आज साक्षीला जवाताना, म्हणजे साक्षीला जवा काना गेला, काना गेलाय आता राधे बरोबर, तेव्हा आता आपल्या सगळ्यांची वाट लागणार आहे. म्हणून गवळण कशी घेतोय बघा. सवंगड्यांना घेऊन चोरी करतोय हा काना, मग पकडला मग पकडला मग पकडला रातीला आज साक्षीला जवताना. मग पकडला रातीला आज साक्षीला जवताना. पकडला रातीला आज साक्षीला जवताना. ए पकडला रातीला आज साक्षीला जवताना. सवंगड्यांना घेऊन चोरी करतोय हा काना. हा मग पकडला रातीला आज साक्षीला जवताना. पकडला रातीला आज साक्षीला जवताना. पकडला रातीला पकडला रातीला. आज गडी करून गोळा सारे निघाले गोकुळाला, सारे निघाले गोकुळाला. झाला गोकुळी हा बोळ बाळा, करतोय लुटमार नंदाचा लाला. ये लई लई बाई गोकुळामध्ये कोड्या करतोय हा राणा. मग पकडला मग पकडला मग पकडला रातीला आज साक्षीला जपताना. पकडला रातीला आज साक्षीला जपताना. पकडला रातीला मग पकडला रातीला. झाली वेगळीची याची तरा, हाती लागला ना दह्याचा डेरा. राती वाजून गेलेत बारा, खेळ पकडला गेला हो सारा.
हे चला चला बाई करूया गाई याच्या आईकडे जायना. अग पकडला अग पकडला अग पकडला रातीला आज साक्षीला जपताना. अग पकडला रातीला आज साक्षीला जपताना. पकडला रातीला सवंगड्यांना घेऊन चोरी करतोय हाताना. हे पकडला रातीला आज साक्षीला जपताना. हे पकडला रातीला आधी साक्षीला जपताना. थोडं मला फक्त टाइम सांगा किती आहे तो, मग त्या, त्या बारीत उरकणार आहे बारी. हॅलो, बघा गवळण झालेले आहे. शक्तितुऱ्याच्या नियमानुसार शक्तीवाल्यांनी तुरेवाल्यांना प्रश्न विचारायचा विचारायचा असतो आणि तुरेवाल्यांनी शक्तीवाल्यांना प्रश्न विचारायचा असतो. साक्षी गोवळकर यांचा विषय आहे सदा. बघा, स्वर्गात जाण्याची शिडी कोणती? माझ्याकडे वाचण्यात आलेलं नाही, जे वाचण्यात आलं होतं ते तुम्हाला पटवून घेणार नाही घेणार नाही तुम्ही, म्हणून उत्तर देण्याचा प्रयत्न करत नाही. पुढच्या बारीला नक्कीच देईन. माझा प्रश्न सांगतो. भीमा बरोबर एका मल्ल योद्ध्याचं मल्लयुद्ध झालं होतं. त्यावेळेस त्याच्या माराने भीमाला आत आलेले कुबड हे नष्ट झाले. तर त्या मल्लयोद्ध्याचं नाव काय? एवढाच बाई माझा प्रश्न आहे. हॅलो हॅलो, शिवसेना ठाकरे गट उपशाखा प्रमुख भरत धोंडगे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं. छुपाओ गिरानी कवारो पे इतना सताओ गिरानी.
मुझसे शादी करोगी. बाई, तू अजून लहान आहेस, माझ्या लेवलची असली तर विचार केला असता. नाही हो, हिच्याजवळ नाही पण लग्न हिच्याजवळ कुठं. हा काय शेंबडी दिसते इकडे पावट्याचा बियाणा. आता हा स्टँड इथं आहे, जरा थोडा वर पाहिजे होता. खरं सांगतोय, पंचवीस तारखेला माझी बारी झाली ना वैदेशाला सोबत धबाकली, पहिली बारी बघून घरात झोपायला. म्हणून तिचं गाणं आहे, तुम्ही ज्ञानी शाहीर हो पंडित हे मोठे, नका बोलू भल्या भल्याना सभेत खोट. अहो तुमची अन माझी पहिलीच भेट, नका बोलू हो खोट, तुमची लावीन वाट. माझी लावी माझी वाट लावणारे तुझ्या माहितीसाठी सांगतोय, दोन हजार पाच ला महाडला पूर आला होता, त्या पुरात गेली वाहून. आता राहणारे वाट लावणारे आहेत ना, ते फक्त बाऱ्याच घेत नाही. दोन तीन लेडीज आहेत माझ्यासोबत, नाही बाऱ्या घेत. आणि त्यांचे काय नावं सांगणार का त्यांना दुःख वाटेल, कारण काय माहिती आहे का, नाही करत तर नाही करत माझ्यासोबत बारी. हा बघ याच्यावर कठीण काही देतो. आई तुझी आज आई तुझी आन माझी पहिलीच भेट, तुला सांगतो रणात आज मी थेट, काय लावणार माझी तू रणात वाट, तुझी धरीन मी तुझी धरीन मी पाठ, घरचा रस्ता तू गाठ, तुझी धरीन मी पाठ, घरचा रस्ता तू गाठ. माझा पद घेतोय, बारी संपूर्ण आहे. अगं वैदई शेलार नुसत्याच, अगं वैदई शेलार या, अगं साक्षी, आता ती वैदई काल होती ना, तिचंच नाव येतं परत. अगं साक्षी या स्वप्नील थोरेच्या नादाला लागतेस कशाला, अगं साक्षी या स्वप्नील थोरेच्या नादाला लागतेस कशाला, अगं इतिहास पण गवा आहे, त्या कासवानं सुद्धा हरवलं होतं त्या लबाड सशाला. अगं इतिहास पण गवा आहे, त्या कासवानं सुद्धा हरवलं होतं त्याच्या पैशाला. माणूस त्याच बडाया, साक्षी ते मारतेस कशाला. म्हणून आज कलियुग आहे म्हणून काय म्हणतोय बघा, लोकां शेरशायरी माझी तुम्ही युट्यूबला ऐकली असाल, इथे पण आतो दाखवतो थोडस. अहो आताच्या पोरींना कपडे पाहिजेत शॉर्ट, थोडं वाजवू नका, त्याला वाजू दे, बेंजोवाल्याला वाजू दे, बॅकग्राऊंड थोडस देऊ दे. अहो आताच्या पोरींना कपडे पाहिजेत शॉर्ट, या फॅशनच्या नादात आई बापाच्या बसतोय डोक्याला शॉर्ट. अहो बाहेर जाताना ही आई जवळ जाते बोलून खोट, आणि हल्लीची पोरगी पण बाहेर जाऊन घेते दारूचा घोट. अहो अँड्रॉइड मोबाईल आले आले फेसबुक इंस्टा, अहो अँड्रॉइड मोबाईल आले आले फेसबुक इंस्टा, अहो त्याच्याने झाली साऱ्यांच्या आयुष्याची चेष्टा. का झाली साऱ्यांच्या आयुष्याची चेष्टा सांगतो तुम्हाला. फेक अकाउंट वर ना बोलत असतात, हे तुम्हाला सांगतोय मित्रांनो. मुल मुलंच बोलत असतात मुला मुलांजवळ पोरगीच्या ह्याच्यात की मी सपना, मी काशी, मी नंदिनी, तू मस्त दिसतोस, हा तू चांगला आहेस. मग नंतर चालू होतं त्यांचं, रिचार्ज मार, हे मार, ते मार, दोनशे घे, तीनशे घे, चालू असतो. म्हणून काय म्हणायचं, अहो जेवणाची खरी मजा गावठी तुपात आहे, अहो जेवणाची खरी मजा गावठी तुपात आहे. आणि हल्लीच्या पोरा पोरींच प्रेम झाडा झुडपात आहे. बघा एक पद घेतोय. अरे पंढरी शेट फडके बिगरवाला बिनगोड छकडेवाला, होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामाचा हा दास. आज ओळखाया त्याला कष्ट नाही ते लागती, आज ओळखाया त्याला कष्ट नाही ते लागती. बघा हिने घेता पाऊल पडली खून, साक्षी होती ना अंगठी. काय बोलतोय, हिचं नाव साक्षी आहे, पण आता काय, आता हा तो पण विषय आहे. बघा जेव्हा सीतेला लंकेत रावण घेऊन गेला होता तेव्हा ती अंगठी साक्षी म्हणून त्या हनुमंतरायाकडे दिली होती. मग ती होती ना अंगठी, होती ना अंगठी, तेव्हा रामाचा दूत, प्रभू रामचंद्र यांचा दूत हा हनुमंतराया आहे, सीतेला माहित पडलं. तेच बोलतोय, साक्षी होती ना अंगठी, होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामाचा हा दास. आज ओळखाया त्याला कष्ट नाही ते लागती.
आज ओळखाया त्याला कष्ट नाही ते लागती. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामाचा हा दास. होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामाचा हा दास. आज ओळखाय त्याला कष्ट नाही ते लागती. आज ओळखाय त्याला कष्ट नाही लागती. बघा हिने घेता पाहून पडली साक्षी होती ना अंगठी. आज हिने घेता पाहून पडली होती ना अंगठी. हे अयोध्या सोडून कुठे मी पडले, आठवणीने किती मी रडले, आठवणीने किती मी रडले, आठवणीने किती मी रडले. असे कसे विपरीत घडले, रामायणाचे गुपित लढले, रामायणाचे गुपित, रामायणाचे गुपित. आज मारुती राया भेटून गुण सांगती, लंकेत अशी झाली न बघ एकटी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. हे भक्ती भावाचं हे अतूट नाट, संकटी करून आला मात, संकटी करून आला मात, संकटी करून आला मात. करून आज गेलाय पार, एकटाच बलवन तो या जगात, एकटाच बलवन तो या जगात, एकटाच बलवन तो या जगात. कवी जितेश स्वप्नील सांगे ताकद या मनगटी, कवी जितेश स्वप्नील सांगे ताकद मनगटी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी. बघा हिने घेता पाहून पडली कोण साक्षी होती ना अंगठी.
पडली कोण साक्षी होती ना.
होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामाचा हा दास. होती तिला वेगळीच ही आस, धाडलाई रामा.
हा घास. आज ओळखाय त्याला कष्ट नाही ते लागती, आज ओळखाय त्याला कष्ट नाही ते लागती. बघा हिने घेतला पाहून पडली कुंचाची होती अंगठी. बघा हिने घेतला पाहून पडली कुंचाची होती अंगठी.
पडली फुलसाची होती.